तू?
सकाळपर्यंत फक्त तुझ्यासाठी मी खाणार नाही, तुझ्यासाठी फक्त माझ्या जेवण सोड.
हां, रात्रभर रात्रभर तू काय काय रोज चरत असतेस का?
आता तुला तू बोलत खायचं कशाला बघतो, मी ते पण नाही बघणार बस.
हम्म? हम्म.
सकाळीच डायरेक्ट खाणार आता मी.
हम्म, सकाळी का?
ते आपण भेल खातो तेव्हाच मला वाटत की पापडी घ्यावी म्हणून, पण ते चांगलं आहे की नाही I don't know ना.
हो. हम्म, ते तर आहे.
त्याच्याकडे चांगलं भेटत असेल ना?
हम्म. इथे बघ, गजानन मुलाकडे बघ.
हा गजाननकडे चांगलं भेटत असेल ना?
हम्म.
थोडी त्याला टेस्ट करते, तेवढीच खायला भेटेल.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि हे बघा, सकाळी सकाळी उठून बिस्किटं खाते आणि इथे मम्मी डब्याची तयारी करते. सोनल आणि मम्मी दोघं मिळून करतात. आणि मी चाय पितो आता.
नाही, मी तेच करते.
हा, काय करते? एकटीच करते, कर कर. आणि हे बघा, इथे खाते बिस्किटं सकाळी सकाळी. जास्त बिस्किटं खाऊ नको,
काय करू
भूक लागले.
खाली काहीतरी घेऊन यायचं ना संध्याकाळी.
खारी टोस्ट घेऊन ये ना.
मी कुठे गेली आहे खाली?
तिलाच बोलतोय, ते बघतो मी आज घेऊन येईन. तर गाईस, चाय नाश्ता करतो आणि मग फ्रेश होऊन घेतो.
दुपारचं सकाळचं थोडं असतो तो.
आणि आंघोळ वगैरे माझी झालं नाही, हे इथं झालं सगळं.
संध्याकाळ.
मी आता निघेल थोड्या वेळाने, अर्धा पाऊण तासात.
संध्याकाळचं बघतो
मी आता एक दहा पंधरा मिनटात आवरून निघेन. तर चला, तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो आता. आता निघायची घाई आहे माझी सगळी. आणि इथे मम्मीची पण टिफिनची घाई चालली आहे.
चाय पी ना गरम गरम.
अरे काय चाय पिणार गरम गरम, तू पी दूध. मला गरम चहा नाही आवडत जास्त, रस्ता जळतो आहे ना. ऐ
यात गरम मसाला भरपूर घातलाय. दूध पाहिजे.
तर चला, तुम्हाला संध्याकाळी भेटतो डायरेक्ट. चला बाय.
तर काही आजचा ब्लॉग स्टार्ट आता नाही करताय, मी सकाळीच केला होता. मी आता घरी येऊन झालं सात साडेसात वाजता, साडे पावणे आठ वाजता घरी आलो आहे आणि थोडा रिलॅक्स वगैरे केला, थोडा बाहेर गेलो होतो, जरा बरं वाटलं. जरा ए सीमध्ये सारखं सारखं बसून बसून ना ते घरी आल्यानंतर एकदम असं कळा तापासारखं वाटतं. तर थोडं बाहेर वगैरे गेलो, वॉक म्हणजे थोडंसं चालून आलो इथे, जरा बरं वाटलं. आणि आमच्या इथे ते रस्ता खोदून ठेवला, त्यामुळे ते खूप प्रॉब्लेम होतो सगळ्यांनाच. आणि बघा इथे सोनल बसली आहे. <clears throat> सगळी तयारी चालली आहे अठरा तारखेची. अठरा तारखेला ॲनिव्हर्सरी आहे आमची, त्यामुळे तर त्याची सगळे सगळी माझी ॲनिव्हर्सरी आहे, हिची नाही.
माझी पण माझी आहे,
हम्म?
माझी पण आहे.
तुझी पण आहे, म्हणजे आपली ॲनिव्हर्सरी आहे ना लग्नाची.
हम्म.
तर ला गाईज, लास्ट इयरला आमचं लग्न झालं होतं अठरा एप्रिलला.
हम्म. या टायमाला घरी हळद होती.
लास्ट इयर या टायमाला आमच्या घरी हळद होती, माझ्या घरी होती हळद.
हम्म. आणि माझी सतरा तारखेला जाते.
सतरा तारखेला ह्याची उद्या असणार मीन्स. तर सगळी तीच तयारी चालली आहे. पण पाहुणे वगैरे नाही ना, आम्हीच आहोत. पण तर केक वगैरे आणणार, सगळं तयारी चालू आहे. केक वगैरे कापणार. हे बघा इथे ही खाण्याचे व्हिडिओज बघते. आणि काय
भजीपाव खायचा.
भजीपाव आता आता भजीपाव पाहिजे. हम्म? अरे हिला कधी पण काय पण मागते. काल पण माझ्याकडे आमरस मागत नाही. आता आज मम्मीने आंबे आणले, ते खाल्लं ना तिने. काय आलं?
काय नाही.
वडे.
वडे खा आणि हे खा आणि ते खा. बाई इथे बोल माझ्यासोबत की मोबाईलमध्येच राहणार आहेस? होय हे नौटंकी बाज,
समोसा समोसा.
इथे माझ्याशी बोलणार आहेस की फोनवर बोलणार आहेस?
हं? बंद कर साईडला, बंद कर.
बोल.
चल बोल. तेरे लिए मैंने सब खाना पीना छोड़ दिया.
काय खाणार पाहिजे
बस आता खाणारच नाही मी सकाळपर्यंत फक्त.
मग? <laughs> झोपणार आहेस आता, तर काय खाणार आहेस तू?
सकाळपर्यंत फक्त तुझ्यासाठी मी खाणार नाही, तुझ्यासाठी फक्त. मला जेवण सोड.
हा रात्रभर रात्रभर तू काय रोज चरत असतेस का?
आता तुला तू बोलास की खायचं कशाला बघतो, मी ते पण नाही बघणार.
हम्म?
बस सकाळीच डायरेक्ट खाणार आता मी.
हम्म. हम्म, सकाळी खा.
हम्म. बोल मग
मग काय बोलायचं, काय बोलायचं?
काय बोलायचं? मेरा गिफ्ट
क्या
चाहिए अठारह तारीख को.
ये ले तेरा गिफ्ट.
अठारह तारीख को चाहिए.
हाँ दूंगा तेरे को गिफ्ट तेरा.
ठीक आहे, तुझं पण गिफ्ट आहे माझ्याकडे.
ठीक आहे ठीक आहे.
अजून काय?
अजून काय? अजून ठीक.
मी केक पण बुक केला आहे.
हम्म. काय जोरदार चालले आहे की अठरा तारखेच्या ॲनिव्हर्सरीची आमच्या दोघांच्या पहिल्या वर्षाची जोरदार तयारी चालली आहे.
मला नाव पाठवायचं त्याला.
आता कुठे पाठवते बाई? बारा वाजले.
हा झोपला असेल, <laughs> सॉरी विसरली. तो मला नाव पाठव मला.
हम्म.
त्याला हे पण सांगायचं की आपला बाहेरचा बाहेरचा सोसायटीच्या बाहेरचा खोदून ठेवलं तर व्यवस्थित समोर केक घेऊन ये.
व्यवस्थित घेऊन ये, नाही तर पडलेला.
तू पडला तर चालेल, तर केकला पडायचं नाही आहे, ते सांगायचं त्याला स्पष्ट.
हम्म. हम्म.
म्हणजे बाहेरचा रस्ता खराब आहे ना, तू व्यवस्थित घेऊन ये.
नाही तर पाडून आणायला तर उपयोग काय?
मग नाही तर आज आधीच सांगून टाक टाकते मी. चांगलंच विसरले मी त्याच्यामध्ये.
ॲनिव्हर्सरी ये.
सोनल खुश आहे, लग्न झालं आहे सोन.
काय खुश आहे.
नाही खुश आहे? मग अॅनिव्हर्सरी कशाला सेलिब्रेट करते? नव नौटंकी करते सगळे.
असंच.
हम्म?
अॅनिव्हर्सरी तर नावाचं आहे, खायला भेटेल ना मला. नाश्ता काय?
समोसा.
हो, पापडी खायची मला.
देव झापडी.
पापडी खायची, पापडी खायची आहे.
झापडी दे तुला. झापडी देतो तुला.
पापडी पण बघूया आपण उद्या.
हा, पापडी हम्म, हम्म.
उद्या पापडी घेऊया आपण. हां, तिथे बघूया ना कसं भेटतं ते.
नक्की.
हां, ते आपण भेल खातो तेव्हाच मला वाटत की पापडी घ्यावी म्हणून.
हो.
तर ते चांगलं आहे की नाही I don't know ना.
हम्म, ते तर आहे.
त्याच्याकडे चांगलं भेटत असेल ना?
हम्म. इथे बघ, गजानन मुलाकडे बघ.
हा, गजाननकडे चांगलं भेटत असेल ना?
हम्म.
थोडी त्याला टेस्ट करते, तेवढी खायला भेटेल मला ना. मम्मीला सांगते, मम्मीला सांगते, मम्मी जरा पापडी खायला सांग, द्यायला सांगा.
हम्म.
मम्मी द्यायला टेस्ट पण होईल, पेट पण होईल आणि घेऊन पण टाकूया आपण जर आवडले तर.
हम्म. गाईज, उद्याची तयारी, परवाची तयारी.
बस फक्त समोसा.
मग काय तो तेरे को क्या चाहिए?
शिट.
नौटंकी तो क्या चाहिए तेरे को?
अरे बडी पार्टी देनी चाहिए तो बडी एक वन इयर ना, एक वर्ष झाला.
बडी. एक वर्ष नाही, एक महिना झाला.
नाही, एक वर्ष झाला, एक वर्ष झाला, एक वर्ष.
मग काय करू मी, नाचू?
काय कळलंच नाही एक वर्ष कसा गेला. अरे बाबा, कधी लग्न झालं आणि कधी काय झाले पण एक वर्ष पटकन पटापट गेले पण.
हम्म.
तुला
माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी नॉर्मल गेला. हम्म. <laughs>
आंबा
अम्मा अम्मा करू नका, अम्मा पकोडा.
आंबा छान होतो पण
हम्म. आंबा मस्त होता.
एक नंबर होता.
एक नंबर होता.
टेस्ट तोंडात अजून आहे त्याची.
हम्म. आंबा मस्त.
असं रिअली पण असं असं ना एकदम तसा होता. म्हणजे पायाला हे मारला असता आता.
हम्म.
तुझं अजून पण आहे ना हे?
हम्म. तुझं म्हणा ना.
अजून आहे. कुठे गेलो आपण, कोणत्या मंदिरात?
मुंबादेवीला.
मुंबईला गेलो ते आहे ना.
हम्म.
दोघांचं अजून आहे.
हम्म.
माझं ते पण आहे, गावी गेलं बांधलेलं ते पण आहे. मी काढलंच नाही मी ते.
हम्म.
राहू दे मला.
लग्नानंतर काय भरपूर फिरलो होतो आम्ही.
कुठे काय?
कुठे काय कुठे काय
लग्नाच्या फक्त दो चार पाच दहा दिवस आधी तेवढंच तेवढंच.
गावाला गेलो.
लग्नाच्या फक्त दहा, लग्न झालं ना आमचं, फक्त दहा दिवस त्यांनी फिरवलं, त्याच्यानंतर कुठे फिरलं नाही. पहिला तर उलट मूवीला पण जायचो, मूवी नाही बाबा, खायला नाही रघुवीलामध्ये या कुठे नाही, काही नाही. ऑफिस घर, ऑफिस घर. काही सुट्टी असली तर यार मला एकच दिवस आराम करायचा, मला आराम करू दे, झालं. कुठे बाहेर घेऊन गेलास? फक्त लग्नाचे दहा दिवस नऊ नव नवल्यासारखे घेऊन गेलास तेवढंच, बाकीचं काही नाही. कुठेच घेऊन नाही गेलास, शॉपिंगला नाही, गिफ्ट नाही, एकदा सुद्धा नाही. ना थर्ड ॲनिव्हर्सरीला ना फोर्थ, नाही काही.
थोड्या अॅनिव्हर्सरी, पहिली अॅनिव्हर्सरी.
म्हणजे थर्ड ॲनिव्हर्सरी म्हणजे थ्री मंथ्स होतं, आपण असं करतो ना, थ्री मंथ्स अँड फोर मंथ्स असं करतो ना आपण.
हा हा
जरा बस, काय नाही ते त्याच्याकडे. आत्ता मला बघायचं की हा काय गिफ्ट देतोय आणि काय करतोय ते मला पण समजेल, मला पण समजेल.
हम्म.
त्यांना पण दाखव, व्हिडिओ बनवायचंच आहे तुला तेव्हा तर किती गिफ्ट देतोस आणि काय देतोस ते मला पण बघते.
हम्म. देणार,
द्यायलाच पाहिजे,
नक्की देणार गाईज, नक्की नक्की हिला गिफ्ट देणार.
द्यायलाच पाहिजे तू.
मग
काय मग?
खडूस आहे एक नंबरची.
अरे एक नंबरचा कंजूस मारवाडी आहे.
मारवाडी नाही मी मराठी आहे.
मराठी असं तो कंजूस मराठी आहे असं बोलते बस. कंजूस मराठी, कंजूस.
हम्म, ठीक आहे.
एक रुपया सुटत नाही त्याच्या हातातून.
हो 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 हो.
खिशात तर एक रुपया नसतो त्याच्यात, एक रुपया. कधी कपडे धुवायला गेले तर एक रुपया भेटत नाही मला कपड्यात.
त्या दिवशी दहा रुपये भेटले होते,
तर कुठे दहा रुपये गेले काय माहिती गेले.
ते मी घेत नाही.
बघा बघा, ते पण तो दहा रुपये देतो. असं नाही की बाबा चल बायकोची ती कमाई होते कपडे धुवायचे, ते पण नाही.
बायको कमवत असेल तर कसली कमाई तुला? तू काय घरात आहेस का?
अरे पण त्यात पण मजा असते ना की बाबा कपडे मध्ये पैसे भेटले तर.
हम्म, हम्म.
एक रुपया ठेवत नाही त्याच्यात. ज्यापासून ते कार्ड आणि ए टी एम आले ना त्यापासून तर कार्ड पण आहे, ए टी एम आहे ना, क्रेडिट कार्ड, ते सगळं आल्यापासून तर काय
गुगल पे. हम्म, हम्म. तर काही ही अशीच पकवत राहील रात्रभर.
कॅशच ठेवणं बंद.
तिला बोडपला सांगितलं ती अशीच पकवत राहणार रात्रभर.
हम्म.
तर चला.
मला आमच्या इथे बडबडच वाटेल.
हां हो हो नक्की नक्की.
एक वर्ष झालं ना, मग आता काय जुनं झालं लग्न आता. आता काय. हम्म.
तर काय चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. हे आता ही बडबडत राहणार नाही, सारखं सारखं तुम्हाला सांगत राहणार की एक वर्ष झालं ना, एक वर्ष झालं ना. तर आमच्या लग्नाला आता अठरा तारखेला एक वर्ष कंप्लीट होईल.
तर चला भेटूया उद्या. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो आणि जी बडबड बंद करतो. तर चला उद्या भेटूया. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्ह्यूज कमेंट्स पण करा चांगले चांगले.
कमेंट्स पण करा.
आणि लव्ह स्टोरीवाला व्हिडिओ नक्की येईल, लवकरच येईल, तो आम्ही बनवूच.
जाणार मी आता.
त्यानंतर येशील ना परत?
येईन ना, येईन ना, बघू ना.
हां, किती दिवसांनी बघू ना, उठा के लेके आऊंगा तेरे को
आई उठा के बेटा कहाँ से लेके आओगे?
हम्म?
कहाँ से लेके आओगे उठा के?
घर से हमारे.
देखते हैं ना
क्या देखते हैं,
कब लेके आओगे वो.
लेके आऊंगा मैं.
जाना मी अठरा तारखेला.
हाँ जा ना, घेऊन ये दोन दिवसांनी.
बघूया.
Sunday, Saturday Sunday only, Monday से वापिस इधर.
चुप बस, चुप.
चुप बस का चुप बस. तर चला गाईस, जातो मी आता. चला बाय. हे बाय तर बोल.
बाय.
चला चला गाईस, बाय.